जय शिवराय मित्रांनो, तर श्रावण मासारंभ या विषयक आपण एक पोस्टर किंवा बॅनर बनवणार आहोत. तर हा बॅनर आपण एकदम पॉवरफुल आणि सोप्या आणि साध्या पद्धतीने करणार आहोत. तर हा बॅनर यूज करण्यासाठी तुम्ही कोणतेही एक साईज घेऊ शकता, इंस्टाग्रामसाठी घेऊ शकता किंवा व्हॉट्सअप साईज घेऊ शकता, कोणतीही साईज घेऊ शकता. तर आपण Photoshopवरती आल्यानंतर एक साईज घेतली आहे आणि पिंटरेस्टवरनं असं काही एक बॅकग्राऊंड डाउनलोड केलं होतं, त्याला टेक्स्चर देऊन घेतलं आहे. हे सर्व मटेरियल डिस्क्रिप्शनमध्ये दिलं आहे, तेथून तुम्ही डाउनलोड करून यूज करू शकता किंवा फ्री PSD file तिथे दिली आहे. आपल्या PSDला कुठल्याही प्रकारचा पासवर्ड नाही आहे. तर त्यानंतर आपण त्यावरती अजून एक इफेक्ट टाकला आहे. तर आपण अशा पद्धतीची एक इमेज घेतली होती आणि त्या इमेजला आपण हार्ड लाईट हा इफेक्ट देऊन त्याची ऑपॅसिटी कमी करून घेतली आहे. त्यानंतर आपण इथे एक त्रिशूळ ॲड केले आहे आणि त्याची आपण एक्सपोजरने त्याची कलर मॅनेज केले आहे. त्यानंतर इथे आपण अशा पद्धतीचे एक इमेज घेतली होती आणि पुढे आपण शिवजीचा एक फोटो ॲड केला आहे आणि त्या फोटोला आपण या पद्धतीचे रेड कलरमध्ये ग्लो टाकला आहे. त्यानंतर त्याला एक्सपोजरने मॅनेज करून वाढून घेतला आहे. त्यानंतर खाली आपण एक शॅडो ॲड केली आहे आणि इथे एक रेड कलरमध्ये ब्रश करून घेतला आहे. त्यानंतर आपण इथे एक शंकराची पिंड ॲड करून घेतली आहे आणि ते इथे कोपऱ्याला आपण एक लाईट इफेक्ट ॲड केला आहे. तर हा लाईट इफेक्ट आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये देत असतो, अशा प्रकारचा काही लाईट इफेक्ट होता त्याला आपण इथे ॲडजस्ट करून फक्त स्क्रीन हा ब्लेंड मोड द्यायचा आहे, त्यामुळे त्यातून ब्लॅक जो कलर जो असतो, ब्लॅक जो पार्ट असतो तो निघून जातो. त्यानंतर इथे आपण श्रावण मासारंभ हा टेक्स्ट आपण टाईप करून घेतला आहे. तर हा टेक्स्ट आपण इन्फिनिटी फॉन्टमध्ये टाईप केला आहे. तर त्यानंतर त्यामध्ये आपण टेक्स्चर वगैरे दिले आहे. तर अशा पद्धतीने क्लिपिंग मास्क करून टेक्स्चर वगैरे देऊन त्याला ओव्हरले कलर करून घेतला आहे. त्यानंतर खाली सर्वांना निमित्त सर्व शिवभक्तांना शुभेच्छा हे आपण श्रीलिपी फॉन्टमध्ये टाईप करून घेतला आहे. त्यानंतर खाली अशा पद्धतीचे एक आपण PNG add करून घेतले आहे. त्यानंतर जे पान आहे ते पान आपण अशा पद्धतीने लावून घेतले आहे. त्यानंतर आपण इथे एक स्लोगन ॲड करून घेतला आहे. त्या स्लोगनला आपण डार्क करण्यासाठी त्यावरती व्हाईट कलर दिला आहे. त्यानंतर खालच्या साईडला आपण एक रेक्टँगल घेतला आहे. रेक्टँगल घेतल्यानंतर येथे आपण सुनील भास्करराव पाटील हा इन्फिनिटी फॉन्टमध्ये टेक्स्ट टाईप करून घेतला. त्यानंतर वरती आपण एक शिवसेनेचा लोगो ॲड करून घेतला आहे आणि त्याला बॉर्डर दिली आहे. त्यानंतर मित्रांनो खालच्या साईडला आपण एक अशा पद्धतीने रेक्टँगल शेप ड्रॉ केला आहे आणि त्यावरती त्यांचं जे पद होतं ते आपण टाकून घेतलं आहे. आणि येथे आपण फोटो ॲड करण्यासाठी त्यांची व्हाईट कलरमध्ये फोटो ॲड करून घेतला आहे आणि त्यावरती त्यांचा रेग्युलर जो फोटो होता तो ॲड करून घेतला आहे. त्याच्याच वरती आपण एक अजून दुसरा जो शुभेच्छुक फोटो होता तो ॲड करून घेतला आहे. तर वरती आपल्याला प्रोटोकॉल ॲड करायचा आहे. तर आपण अशा पद्धतीने सर्कल घेतला आणि त्यामध्ये हा फोटो क्लिपिंग मास्क करून ॲड करून घेतला आहे. तर क्लिपिंग मास्क करून करण्यासाठी जो फोटो क्लिपिंग मास्क करायचा आहे त्या फोटोच्या आणि खालच्या लेअरच्या मध्ये जर तुम्ही अल्ट दाबून माऊस तिथे नेला तर अशा पद्धतीचं काय आयकॉन येईल, तिथे क्लिक करून तुम्ही क्लिपिंग मास्क करू शकता. तर अशा पद्धतीने बाकी प्रोटोकॉल आपण चौकोनी शेप घेतला आहे आणि त्या शेपमध्ये त्यांचे ते फोटो ॲड करून घेतले आहेत. त्यानंतर एवढं झाल्यानंतर आपला बॅनर तर रेडी झाला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा banner design कशी वाटली हे डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला ही banner design कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगू शकता. आणि पुढे कोणत्या banner design किंवा पोस्टर डिझाईनवरती व्हिडिओ पाहिजे आहे हे तुम्ही कमेंट करून सांगू शकता. आणि असेच नवनवीन ट्युटोरियल व्हिडिओ बघण्यासाठी आत्ताच व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.